एकदा जातीला मोक्ष मिळाला ते बरंच झालं, नाहीतर तुमच्यापेक्षा माझं मन मला जास्त खात होतं. देव सगळं करतो ते ठरवून करतो, उगाच काय नसतं हे बी कळलं. डोक्यावरनं एक हात काढला तर दुसरा ठेवला सुद्धा.
खरंय बघ दीपे, पण पुण्याला जायचं कसं करायचं? नाही म्हणजे गाडी बघितली पाहिजे ना, नाहीतर आजचं उद्या, उद्याचं परवा करता करता ते पुण्यात बघितलेलं घर बी निघून जायचं आतनं.
मला वाटलं आप्पा आल्यात म्हणल्यावर तुमचं मत बदललं असेल.
तिच्या जाण्यानं बदललं नाही, त्यांच्या येण्यानं काय बदलणार आहे?
बदलावं लागल तुला.
कशामुळं? आईनं मला आणि मी तिला शब्द दिला होता.
तिनं शब्द का दिला हे माझ्या ध्यानात आलं म्हणल्यावर तुझ्या बी तवाच ध्यानात आलं असेलच की.
म्हणजे माझ्यामुळे शब्द दिलाय असं म्हणा की, आणि तसं असेल ना तर मोडा तो शब्द. पण मी सगळ्यांच्या भल्याचाच विचार करून बोलले होते. डोळ्यात पाणी आलं म्हणजेच दुःख झालं, आणि होला हो म्हणलं म्हणजेच माणूस आपलं होणार असेल ना तर मोडते मी शब्द. पण सगळ्यांनी एकदम एकाच नदीत उड्या घ्यायच्या म्हणल्यावर किनाऱ्यावरनं हात देऊन वाचवणार कोणीच नसणार आहे हे ध्यानात ठेवा. तुमच्या एवढंच दुःख मला बी झालंय, पण आत्ता भविष्याचा विचार नाही केला ना तर आयुष्यात फक्त दुःखच उरल, बाकी सगळं संपलेलं असेल. आणि हे व्हायला नको म्हणूनच म्हणत होते इथनं चला.
त्याला मी आत्ता बी तयार आहे. दीपे, तुला कवाच मी चुकीचं किंवा वाईट समजले नाही. फक्त आईला सोडून जाताना दुःख झालं असतं, पण आता काय, सगळा रस्ताच मोकळा आहे आणि जाण्याशिवाय बी काय पर्याय नाही.
पण माझ्याकडे हाय पर्याय.
म्हणजे बघ, नीट विचार कर तू. तुझं समजा आयुष्य इथंच गेले आणि राहिला प्रश्न पैशांचा, तर तिथलं 20,000 म्हणजे इथले 10,000, आणि त्रास होणार, मन नाही लागणार ते वेगळंच. दाद्या, मला माहिती आहे तुझं मन या गावात, या घरात, इथल्या माती माणसात लागतं. म्हणून म्हणतोय तू इथंच गावी थांब, मी मुंबईला जातो कामाला.
नाही, नको. मला तुमच्या जीवावर बसून खायचं नाही.
अरे बसून का खाशील तू? त्यातला पोरगा नाहीस तू. हे बघ, इथं कमी गरजात आणि कमी पैशात.